नमस्कार, मी Suhas Pandit, प्रवक्ता, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी. आज एक फार गंभीर विषय मांडतोय, तो म्हणजे आज निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामधून व्ही व्ही पॅट हटवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय लोकशाहीसाठी घातक आहे आणि संशय निर्माण करणारा आहे. व्ही व्ही पॅट म्हणजे मतदाराला आपले मत कुणाला गेलं हा पाहण्याचा हक्क, आणि हा हक्क का हिरावून घेतला जातोय? व्ही व्ही पॅटशिवाय निवडणूक म्हणजे मतांची चोरी अधिक सुलभ करणे होय. आम्ही स्पष्ट सांगतो, मत फसवणूक लपवण्यासाठी व्ही व्ही पॅट हटवली जात आहे. सत्ताधारी पक्षाला मतांची चोरी करायची आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. ते प्रामाणिक नाहीत का? जर तुमच्याकडे जनतेचा पाठिंबा असेल या सरकारच्या मागे, तर व्ही व्ही पॅट कशाला हटवता आणि व्ही व्ही पॅट कशाला व्ही व्ही पॅटसाठी कशाला घाबरता? आज लोकशाहीची लूट सुरू आहे आणि निवडणूक आयोग बघ्याची भूमिका घेतोय. काँग्रेस पक्ष याचा तीव्र निषेध करतोय. आम्ही ही लढाई न्यायालयात आणि रस्त्यावर उडू रस्त्यावर उतरून लढू. मताचा अपमान खपवून घेतला जाणार नाही. ही लढाई निवडणुकीची नाही, ही लढाई लोकशाहीची आहे. आवाज उठवावा लागेल. आज आम्ही जनता मिळून आवाज उठवू व्ही व्ही पॅटसाठी, पारदर्शक निवडणुकीसाठी आणि मतांच्या सन्मानासाठी. धन्यवाद.